बघा शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आता सरकारने कॅबिनेटच्या बैठकीमध्ये एक मोठा निर्णय घेतलेला आहे. बघा, कॅबिनेट बैठकीत महाराष्ट्रातील तसेच इतर राज्यांमधील सर्व शेतकरी बांधवांसाठी सरकारने मोठी खुशखबर दिलेली आहे. कारण की भरपूर दिवसांपासून शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेची वाट पाहत होते. आता त्यांची ही सर्व प्रतीक्षा संपलेली आहे, कारण की राज्य सरकारकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दोन हजार रुपये देण्यास मंजुरी मिळालेली आहे. म्हणजेच तुमची आतुरता आणि प्रतीक्षा आता संपलेली आहे. आता बघा, हे दोन हजार रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी शासनाकडून अधिकृत मंजुरी देण्यात आलेली आहे. हा निधी थेट डीबीटीच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये क्रेडिट होणार आहे, अशी माहिती कॅबिनेट बैठकीमध्ये देण्यात आलेली आहे. आत्तापर्यंत रोज बातम्या येत होत्या की पैसे आज येणार, उद्या येणार, पण प्रत्यक्षात आपल्या खात्यामध्ये हे पैसे क्रेडिट झाले नव्हते. ओरिजिनल अपडेट कुणीच स्पष्टपणे सांगत नव्हतं. परंतु आता स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे की नेमका हप्ता कधी क्रेडिट होणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यात हप्ता दिला जाणार आहे. हे सर्व तुम्हाला पुढे या व्हिडिओमध्ये नक्की सांगितले जाणार आहे. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत चला, कारण की गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही अशा बातम्या पाहत होतात की निधी आज जमा होणार, उद्या होणार, या तारखेला होणार, त्या तारखेला होणार, पण प्रत्यक्षात पैसे जमा झाले नव्हते. आता मात्र कसलीही चिंता करण्याची गरज नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, ही माहिती पूर्णपणे समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं अत्यंत आवश्यक आहे, कारण की सरकारने काही अटी आणि शर्ती ठेवलेल्या आहेत. त्या अटींमध्ये तुम्ही पात्र ठरता की नाही हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तुम्हाला दोन हजार रुपये क्रेडिट होणार आहे. काही बातम्यांमध्ये तीन हजार रुपये मिळणार असल्याचं सांगितलं जात होतं, परंतु प्रत्यक्षात दोन हजार रुपयेच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सरकारने एक पात्रतेची यादी जाहीर केलेली आहे. त्या यादीनुसार जे शेतकरी पीएम किसान योजनेअंतर्गत पात्र ठरले आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता ही पात्रता कशी तपासायची हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले जाणार आहे. पीएम किसान योजनेचा हप्ता मिळाला असेल तरीही तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळू शकतो आणि पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता मिळाला नसेल तरीही नमो शेतकरी योजनेअंतर्गत आठवा हप्ता मिळणार आहे. परंतु पात्रता कशी तपासायची हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं खूप गरजेचं आहे. कॅबिनेट बैठकीमध्ये सरकारने हा निर्णय घेतलेला आहे, कारण की काही शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने अर्ज केले होते. त्यामुळे खऱ्या अर्थाने पात्र असलेले शेतकरी वंचित राहू नयेत यासाठी सरकारने महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजनेचा हप्ता आल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार याची सर्वजण वाट पाहत होते. आता यावर सरकारने अंतिम निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः सांगितले आहे की तुम्हाला नेमका हप्ता कधी मिळणार आहे.
आत्तापर्यंत अनेक अफवा पसरवल्या जात होत्या, पण आता अधिकृत माहिती समोर आलेली आहे. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा या सर्व पात्रतेच्या याद्या तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या जाणार आहेत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेलं बेल नोटिफिकेशन नक्की दाबा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला रोज मिळत राहतील. शेतकरी बांधवांनो, सरकारने आता सभा आयोजित करून डीबीटीचं बटन दाबून महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकाच वेळी पैसे जमा करण्याची तारीख जाहीर केलेली आहे. बीड किंवा नागपूर येथे होणाऱ्या सभेतून हा निधी सोडला जाणार आहे, असं सरकारने सांगितलं आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुमच्या मोबाईलवर बँकेकडून मेसेज येऊ शकतो की तुमच्या खात्यामध्ये निधी जमा झाला आहे. याशिवाय तुम्हाला चार हजार रुपये मिळण्याचीही शक्यता आहे, कारण की या हप्त्याला बराच उशीर झालेला असल्यामुळे सरकार नवीन वर्षाची भेट म्हणून दोन हप्ते एकत्र देऊ शकते. म्हणजेच दोन हजार रुपये अधिक दोन हजार रुपये, एकूण चार हजार रुपये. ही माहिती सूत्रांकडून समोर आलेली आहे. मात्र पात्रतेची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. सरकारने स्पष्ट केलं आहे की पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता मिळालेला शेतकरी खऱ्या अर्थाने पात्र आहे का, याबाबतचा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. याचं उत्तर आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता नेमका कधी मिळणार आहे हे सुद्धा तुम्हाला पुढे सांगितलं जाणार आहे. फक्त दोन मिनिटांचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पीएम किसान योजनेअंतर्गत चुकीच्या पद्धतीने अर्ज केलेल्या लाभार्थ्यांची पडताळणी करून त्यांना अपात्र ठरवण्यात आले आहे. पती पत्नी दोघांनी लाभ घेतलेला असल्यास दोघांनाही अपात्र करण्यात आलेले आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी योग्य पद्धतीने पडताळणी पूर्ण केलेली आहे त्यांची यादी राज्य सरकारकडे पाठवण्यात आलेली आहे. त्या यादीनुसारच हप्ता वितरण होणार आहे. जे शेतकरी पीएम किसान योजनेचा लाभ घेत नाहीत पण नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र आहेत त्यांना हा हप्ता नियमितपणे मिळत राहणार आहे. म्हणून कोणतीही चिंता करू नका. फक्त फार्मर I D काढलेली नसेल तर काढून घ्या, केवायसी पूर्ण करून घ्या, बँक खात्याला आधार लिंक करा आणि आधार कार्ड अपडेट ठेवा. शेवटी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. सरकार जेव्हा निधी वितरित करतं तेव्हा शक्यतो सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये एकाच वेळी पैसे जमा करण्याचा प्रयत्न केला जातो. सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता असल्यामुळे जी आर काढलेला नाही, पण एक दोन दिवसात जी आर निघण्याची शक्यता आहे. अधिकृत माहिती मिळताच मी लगेच तुम्हाला अपडेट देणार आहे. त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.